हा, दरवाजाला कडी नाहीये बघा, आतून कडी नाहीये, म्हणजे माणसाने काय पाय लावून बसायचं का? इकडे बघा पंखे नाहीत. इथे तुम्हाला नव्या कोऱ्या कचरा कुंड्या दिसतील बघा. कचरा कुंड्याच कचऱ्यात टाकलेल्या आहेत. म्हणजे लोकांनी कचरा कचरा कुंडीत टाकायचं नाही, ह्या कचरा कुंड्याच. गार्डनमध्ये फिरायला आलेल्या लोकांना साप चावला पाहिजे अशा प्रकारची निशुल्क व्यवस्था महापालिकेच्या तर्फे आहे. आणि आता मुलांना पूर्ण वेळ सुट्ट्या आहेत आणि हे झोके अशा प्रकारे बंद आहेत. यांची एकंदरीत अवस्था बघितली तर खेळणी तीच आहेत आणि खेळ नावा आहे. नमस्कार मित्रांनो, आता मी आहे संत ज्ञानेश्वर उद्यान, pimpri chinchwad महानगरपालिका. या गार्डनकडे येणारा रस्ता बघा, तुम्हाला दाखवतो. हा रस्ता कायम असा ब्लॉक असतो, कायम इथे कोणाच्या गाड्या पार्क असतात माहीत नाही, पण इथे जॉगिंगला येणाऱ्या किंवा आपल्या मुलांना खेळायला घेऊन येणाऱ्या लोकांना गाडी पार्क करायला जागाच नसते. ओके, आता हे 2021ला संपलेले बरं का. आता आपण 2025 मध्ये मे मध्ये हा व्हिडिओ काढतोय. बाकीची काही माहिती नाही मित्रांनो, जुनाच आदेश आहे, जुन्याच आदेशावर नवीन काम चालू आहे. आता ह्या गार्डनची दुरवस्था काय बघा, ही जुनी इमारत आहे, हिचं बांधकाम चालू आहे. आता बांधकाम तुम्हाला इकडे समोर दिसतंय जुनंच आहे, इकडे नवीन आहे बघा. ही एवढी भिंत बांधलेली आहे बघा नवीन. हा, म्हणजे काम कसं आहे मित्रांनो की एक भिंत म्हणजे काम भिंतीचं आणि बिल इमारतीचं, काम भिंतीचं आणि बिल इमारतीचं आहे. एवढे दुरुस्ती केलेली आहे आणि बाकी अख्ख्या याचं हे काढणार आहे. इथं कोण काम करतंय, कोणता ठेका आहे, कोणती योजना आहे काय माहित नाही. म्हणजे फक्त भिंत बांधायची, अख्ख्या इमारतीचं बिल काढायचं, महापालिकेकडून पण काढायचं, राज्य शासनाकडून पण काढायचं, केंद्र सरकारकडून काढायचं, म्हणजे एक इमारत तीन बिलं. आता इथे तुम्हाला नव्या कोऱ्या कचरा कुंड्या दिसतील बघा. कचरा कुंड्याच कचऱ्यात टाकलेल्या आहेत. म्हणजे लोकांनी कचरा कचरा कुंडीत टाकायचं नाही, ह्या कचरा कुंड्याच. तुम्हाला दाखवतो इथली दुरवस्था. ह्या झाडाचा कट्टा बघा कसा आहे. हा, म्हणजे किती उत्कृष्ट दर्जाचं काम केलेलं असेल बघा तुम्ही. तो कट्टा बघा, हा कट्टा बघा आणि हा झोका बघा, हा झोका बघा. ह्या झोक्याची अवस्था काय आहे. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आता मुलांना पूर्ण वेळ सुट्ट्या आहेत आणि हे झोके अशा प्रकारे बंद आहेत. यांची एकंदरीत अवस्था बघितली तर खेळणी तीच आहेत आणि खेळ नावा आहे. आता इथे ज्येष्ठ माजी सैनिक विरंगुळा केंद्र आहे, त्याला टाळा लागलेला आहे. ज्या दिवशी तुम्हाला हे उघडं दिसेल पुढच्या वर्षभरात, महिन्याभरात, 8-15 दिवसात कधी पण उघडं दिसेल ते मला बक्षीस दिलं जाईल, तुम्हाला मेडल देऊन सत्कार केला जाईल. फक्त बांधकाम करून त्याचा खर्च दाखवला आणि ते पडूनच आहे मित्रांनो. आणि हे बघा, हे गार्डन नाही, हे जंगल आहे. म्हणजे हे नैसर्गिक जंगल तयार करण्याचे पण पैसे घेतले जातात बरं का. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर किती मालामाल असतील. एकतर कॉन्ट्रॅक्टर हा पॉवरफुल माणूस असला पाहिजे मित्रांनो, किंवा सरकारी अधिकारी ह्याचा कॉन्ट्रॅक्टर असला पाहिजे, असं मला डाऊट आहे. नाहीतर असं एवढं थर्ड क्लास काम करणाऱ्या संस्थेला पुन्हा पुन्हा ही कॉन्ट्रॅक्टर कशी दिली जातात. हे बघा, हे सगळं जंगलच आहे. ह्याचं नाव आहे संत ज्ञानेश्वर उद्यान, पण आपण संत ज्ञानेश्वर जंगलात फिरतोय. आता हे बघा, याचं पण पालिकेच्या अधिकाऱ्यांनी मोठं बिल काढलंय बरं का. Best to waste, plastic to waste पासून हत्तीची कलाकृती, हे शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांनी बनवले कलाकृती म्हणून फुकट. पण या बाटल्यांचं आणि ह्या स्ट्रक्चरचं सुद्धा काही हजार काही लाख रुपये अधिकाऱ्यांनी लावलेले आहेत. हे बघा, हे गार्डन मेंटेन करण्याची पद्धत असते का बघा. सगळा पाला पाचोळा कचरा आणि गवताट जंगल सगळं. म्हणजे तुम्हाला अमेझॉनचं फॉरेस्ट बघायची गरज नाही. तुम्हाला संत ज्ञानेश्वर उद्यानात आलं की अमेझॉन के घने जंगलों का सफर तुम्हाला शहरामध्ये करता येऊ शकतो, अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. बघा, त्या झाडालाच प्लास्टिकची पिशवी टांगलेली आहे. प्लास्टिक मुक्त pimpri चिंचवड शहर अशी जी काही योजना आहे त्याचा हा नमुना बघा. झाडालाच पिशवी टांगलेली आहे, नागरिकांचंच भविष्य टांगलेलं आहे हो. आता मगाशी तिकडे जंगल होतं आणि इकडे आता वाळवंट आहे. म्हणजे नागरिकांना, पर्यटकांना एकाच गार्डनमध्ये दोन सिच्युएशन बघण्याचं सौभाग्य मिळणार आहे. तिकडे अमेझॉनचे हरित जंगल आणि इकडे सहाराचं वाळवंट. आता कोणत्याही पार्कमध्ये नागरिक आल्यानंतर जी सर्वात महत्त्वाची सुविधा लागते ती टॉयलेट बाथरूमची. त्याची अवस्था काय बघा. बाहेरून बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की आतमध्ये काय परिस्थिती असू शकते. तुम्हाला दाखवतो. हे बघा, दरवाजा बाहेरचे बरं का. हे बघा, इथून आतमध्ये जाताना ह्या लाद्यांची अवस्था काय बघा. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे बघा, ही भिंत कोणाच्या अंगावर पडू शकते. हां, आतमध्ये आल्यावर बघा, ही नळाची तोटी अशी तुटलेली आहे. सतत संततधार याची चालू आहे, म्हणजे पर्जन्य पडायची काही गरज नाही, पावसाची गरज नाही. आणि विशेष म्हणजे इथे तुम्हाला कुठेही लाईट दिसणार नाही. इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा रुमाल, कुठल्याही प्रकारचा हँडवॉश आणि कुठल्याही प्रकारचं काही तुम्हाला मिळणार नाही. आता हे कोण कोण सांभाळतं, त्यांची थोडीशी नावं येतं, किती वर्षापासून आहेत ते मला माहित नाही बाबा. थोडं हे दिले म्हणजे तक्रार करायची, पण ह्याचे नंबर चालू पाहिजेत ना. म्हणजे इथं हा दरवाजाला कडी नाहीये बघा, आतून कडी नाहीये, म्हणजे माणसाने काय पाय लावूनच बसायचं का? इकडे बघा, पंखे नाहीत, तिकडे खिडक्या नाहीये, तिकडे लाईट नाहीये. अशा प्रकारची दुरावस्था आहे. आणि असं असून सुद्धा त्याच त्याच ठेकेदाराला पालिका सारखी सारखी जर कॉन्ट्रॅक्ट देत असेल तर ठेकेदारच पालिका चालवतो का काय, अशा प्रकारचा मला एक प्रश्न पडलेला आहे. इकडे बघा काय ठेवलेलं आहे मस्तपैकी, म्हणजे साप, नाग, फुरसे, मण्यार आणि ह्यांच्यासाठी पोषक असं वातावरण केलेलं आहे. म्हणजे गार्डनमध्ये फिरायला आलेल्या लोकांना साप चावला पाहिजे अशा प्रकारची निशुल्क व्यवस्था महापालिकेच्या तर्फे आहे. ही टॉयलेट बाथरूमची व्यवस्था बघा, ही गार्डनची अवस्था बघा. त्याच्यामुळे काय अधिकारी कशा प्रकारे सहाय्य करतात, अधिकारी कशा प्रकारे काम करतात, अधिकाऱ्यांना फक्त पगारच पाहिजे का पगाराच्या व्यतिरिक्त आणखी काय ते घेतात, पण काम तर केलं पाहिजे. मित्रांनो, हे जनतेचं खूप मोठं नुकसान आहे आणि हे दाखवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. संपूर्ण उद्यानाची दुरवस्था आहे आणि ती बघितल्यानंतर लक्षात येईल की ही उद्यानं नव्हे तर अस्वस्थ करणारी ठिकाणं आहेत.